नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
सर, आज आमच्या बीड जिल्ह्यामध्ये पावसाचं वातावरण झालेलं आहे.
हं.
तरी सर कसा पाऊस राहील बरं?
नक्कीच तुमच्या परिसरामध्ये पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि आज आणि उद्या हे फक्त आटळक मटळक पाऊस पडणार आहे, म्हणजे इकडे पडला तिकडे पडला अशीच आहे. त्यामध्ये थोडेफार गावं घेईल तो. पण आता काय झालंय, शेतकऱ्यांना ऍक्च्युअल जी तारखेला पाऊस येणार आहे तीच तारीख सांगा असं शेतकऱ्यांचे कमेंट्स माझ्याही वैयक्तिक अकाउंटला आले आहेत आणि त्यांना मी मागील 2 रिपोर्ट दिलेले आहेत मागच्या 2 दिवसापूर्वीच की तुम्हाला फक्त 1 जुलैलाच संध्याकाळच्या वेळेला पाऊस हा दाखल होतोय.
हां.
मागं जसा रिमझिम झाला होता त्यापेक्षा 4 पट चांगल्या मोठ्या थेंबाचा जाडीचा पाऊस आहे तुमच्या बीड जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना, लातूरच्या सर्व तालुक्यांना, त्याचबरोबर इकडे अहिल्यादेवीनगर परिसर पण तो घेतोय आणि परभणीचा जिल्हा मात्र जास्त प्रमाणात घेणार आहे.
हां.
म्हणजे पहिल्या वेळेस काय झालं, काही काही ठिकाणी चांदणेतून झालाय आणि काही काही ठिकाणी फक्त दिलासा मिळालाय, म्हणजे 4-8 दिवस स्प्रिंकलर लावायचं काम पडत नव्हतं 4 दिवस.
हां.
तर आता जो पडणार आहे आठवडाभर पाण्याची गरज पडणार नाही असा पाऊस पडणार आहे यांच्या भागामध्ये. आणि ती तारीख त्यांना 1 जुलै अशी देतोय, म्हणजे उद्याचा 30 तारखेचाच दिवस आडवा आहे फक्त 30 जूनचा.
हं. हां.
आणि आता 1 जुलैला पाऊस सुरू झाला तर डायरेक्ट 2 जुलैपर्यंत हा चालणार आहे, म्हणजे जवळपास 48 घंटे हा पाऊस राहणार आहे. अधूनमधून 2-2 3-3 तासाचे झिमझिम सटकार आहे, काही काही ठिकाणी 8-8 घंट्याचा पाऊस हा चालू राहणार आहे.
हां.
आणि याच्यामध्ये लातूर आहे, धाराशिव आहे, नांदेड पट्टा जास्त प्रमाणात आहे, हिंगोलीपासून खालचा भाग तर अतिवृष्टीमध्ये पण जमा होऊ शकतो.
हां.
जालना जिल्हा भरपूर आहे, बीड आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, नाशिक क्षेत्र सुद्धा आहे. म्हणजे एकंदरीत हा जो पाऊस पडणार आहे ना हा महाराष्ट्रातले सर्व जिल्हे घेणार आहे, पण विभागानुसार तारीख थोडं मागे पुढे आहे.
हं.
आज संध्याकाळपासून किंवा 30 तारखेच्या संध्याकाळपासून 12 घंट्याचा फरक पडेल. पूर्व विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार आहे आणि त्यांना 4 दिवस पाऊस आहे 3 तारखेपर्यंत.
हां, हां.
मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना जालन्यासोबत लातूरपर्यंत जो काही भाग असेल हा व्यास आहे हा 90% व्याप्ती पूर्ण भरून काढणार आहे. आणि याच्या पाण्याचा थेंब पहिल्यापेक्षा बरा असल्यामुळे बुरबुरच्या ऐवजी रिमझिम आणि रिमझिमच्या ऐवजी चांगला जोरदार सटकारायचा असणार आहे 4-4 5-5 घंट्याचे.
हां, हां.
त्यामुळे तालुक्यांना हा पाऊस होणार आहे.
हां, हां.
त्यामुळे जी काही चिंता आहे दुबार पेरणीची ही 2 जुलैच्याही आतमध्ये मिटून जाईल. त्यामुळे आपण एका दिवसाचा फरक ठेवतोय, 30 तारखेला कदाचित हा सुरू होईल उद्याच्या संध्याकाळी आणि हा डायरेक्टली 3 जुलैपर्यंत हा पाऊस तुमच्या भागामध्ये सर्वत्र सर्व जिल्ह्यामध्ये सर्व श्याम अशा पद्धतीनं असणार आहे. फक्त सारखा जाणार नाही, कारण की सारखा जी पद्धत आहे ती पूर्व विदर्भाची जरा वेगळीच आहे, अतिवृष्टीमध्ये जमा आहे.
हां.
आणि मराठवाड्याची अहिल्यादेवीनगरची धाराशिवची पद्धत आहे ही रिमझिम ते जोरदार सटकाऱ्याचा हा पाऊस, पण असं अधूनमधून सटकार येणार नाहीत, लगातार सकाळमागा 1 2-2 तासाचे हे असणार आहेत.
हां. हां, हां.
हे काय आमच्या भागामध्ये पण आता तसंच पाऊस यायला आहे, सटकारे मागे सटकारे सर.
आजची आणि उद्याची व्याप्ती ही कमी आहे, त्यामुळे अजून तुम्हाला जे काही कामं करायचे स्प्रिंकलर वगैरे काही ते चालू ठेवा.
हां.
पण कन्फर्म त्या 1 जुलैला हा पाऊस तुम्हाला असेल आणि 1 जुलैला एखादा तालुका वगळा थोडाफार घेतला तो 2 जुलैच्या सकाळीच पूर्ण करेल.
हां.
म्हणजे काही भागांना 2 जुलैची पण वाट बघायची काम पडणार नाही. पण तरी की 1 जुलै आणि 2 जुलै फिक्स असा मराठवाड्यातल्या संपूर्ण जिल्ह्याला, पश्चिम महाराष्ट्रातल्या संपूर्ण जिल्ह्याला आणि उद्यापासून 30 जुलैपासून विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांना खानदेशसह पाऊस ऍक्टिव्ह होतोय.
हां. हां, हां. धन्यवाद सर शेतकऱ्याला एक अंदाज दिल्याबद्दल.
नक्कीच काही अडचण नाही म्हणा, काही क्वेश्चन्स असतील, प्रश्न असतील, संध्याकाळी एक रेकॉर्डिंग देतो सुधारमध्ये. आता सध्या वार सुटलेली, मी बाहेर आहे.
हो चालते सर. हां.
हो चालेल.
हो.